Patel Saheb, Niranjanji Davkhare Saheb, point of information आपल्याला.
धन्यवाद सभापती महोदय. या पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशनच्या माध्यमाने मी एक महत्वाची माहिती सभागृहाच्या समोर आणत आहे. महाराष्ट्र लोकसेवा आयोग हा एक संविधानिक आयोग आहे आणि राज्यातील शासकीय अधिकाऱ्यांची भरती प्रक्रिया ही हस्तक्षेप विरहित, पारदर्शक आणि निष्पक्ष आणि विनाविलंब पार पाडण्याची जबाबदारी ही या आयोगाकडे असते.
आहे का त्यांचा? क्रम बघू दे मला. कोणाचा आहे आता?
राज्यातील गरीब होतकरू अभ्यास उमेदवार महाराष्ट्र लोकसेवा आयोगाला त्याच्या आयुष्याच्या
मंत्री कुठे? बोलला का प्रसाद? बोलला
उजळाविना आशेचा किरण हा समजतात.
नाही? नाही, भाषण करायचं त्यांना. मंत्री कुठे आहेत सगळे?
सभापती महोदय, MPSC मध्ये परीक्षा नियंत्रक असे कोणतेही पद आयोगासाठी मंजूर नसतानाही बेकायदेशीर आदेशाद्वारे मंत्रालयातील एका अधिकाऱ्याची आयोगात अध्यक्षांच्या मान्यतेविना नियुक्ती केलेली आहे. त्यांची मुदत संपलेली असताना देखील ते या पदावर काम करत असल्याचे दिसून येत असून त्यांच्याकडे सहसचिव पदाची जबाबदारी आहे व ते गोपनीय विभागाशी संबंधित काम पाहतात.
हे काय वाचतायत?
या अधिकाऱ्यासह सचिव दर्जावर असलेले अधिकारी देखील MPSC मध्ये रुजू झालेले आहेत. त्यामुळे सचिव आणि सहसचिव यांनी मिळून MPSCच्या कामकाजावर अप्रत्यक्षरित्या दबाव वाढवलेला आहे.
काय वाचतायत? नाही नाही, हे काय वाचतायत आता? आपले हे निरंजन काय वाचतायत?
परिणामी अनेक परीक्षांच्या मुलाखती आणि निकाल हे रखडले आहेत. ही बाब अत्यंत गंभीर असून महाराष्ट्र लोकसेवा आयोग हे संविधानिक असल्याने त्याचे कार्यक्षेत्र हे दबावाखाली न राहता स्वतंत्र राहण्याच्या दृष्टिकोनातून जो पदांचा आकृतीबंध ठरवून दिलेला आहे त्यानुसार कारवाई करावी.
निरंजन डावखरे काय वाचतायत?
तसेच ज्या अधिकाऱ्यांच्या कालावधी संपुष्टात आलेला आहे त्यांची प्रतिनियुक्ती रद्द करण्याबाबत मी या पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशनच्या माध्यमातून सभागृहाचं लक्ष वेधत आहे.
पॉइंट ऑफ नाही, सगळे विशेष उल्लेख झाले का? हा, नाही नाही, पण एकचे झाले पूर्ण झाले पूर्ण. 28 29चे पण झाले. औचित्याचे झाले का?